Good morning. Daily vlog करण्याचा प्रयत्न करते. आज आहे शूट, सकाळी साडेसातचा कॉल टाईम आहे. कार वॉश होते, पण मी जाणार आहे आपल्या टू व्हीलरवर. अशा पद्धतीने अवघ्या दहा मिनिटावर माझा स्टुडिओ आहे. सकाळी सकाळी बसस्टॉपवर किती गर्दी असते आणि मी पोहोचलेली आहे स्टुडिओला. थंडी होती म्हणून घातलं आहे मी स्वेट शर्ट आणि स्कार्फ बांधला होता. चला रेडी होते. ही सुवर्णाताई आहे, माझे हेअर करते. खूप छान हेअर करते सुवर्णाताई आणि तिने मला छान रेडी केलेली आहे. So tata, I am ready आणि मी जाऊन येते सीनला. आमचा सीन झालेला आहे आणि मी रेशमताईच्या रूममध्ये आलेली आहे. रेशमताई कॅट लवर आहे आणि ती तिच्या कॅटना आपल्या मेकअप रूममध्ये घेऊन येते आणि त्यांची खूप छान काळजी घेते. दोन तीन सीन झाल्यानंतर आत्ता झालेलं आहे माझं पॅकअप. लवकर पॅकअप झालं आहे म्हटल्यावर घरची कामं केली पाहिजेत. दळण ठेवलेलं होतं गिरणीत, पण मी चुकून दुसऱ्या गिरणीत गेले, माझा पोपट झाला. कैलाशला हवी होती काही मेडिसिन्स, ते मी घेतल्या. मला घ्यायचं होतं काही सामान, तेही मी घेतलं आणि घरी पोहोचले. यारासाठी हे सरप्राईज होतं, कारण तिला मी सांगितलं नव्हतं. कैलाशने सांगितल्याबरोबर ती नाचायला लागली आणि अचानक मला बघून झाली खुश. आम्ही जेवलो आणि थोडंसं झोपलो, थोडंसं नाही भरपूर झोपलो. पाच वाजता आम्ही उठलो, थोडंसं फ्रेश झाले. याराचा थोडासा अभ्यास घेतला. याराला ही पुस्तकं खूप छान वाटतात, ती रमते पुस्तकांमध्ये आणि स्पेशली अशी चित्र बघून रडू नको रडू नको असं करते. खूप क्यूट ती रिॲक्ट होते सगळ्या गोष्टींना. त्यानंतर मी तिला भरवलं नाचणी सत्व, जे तिला आवडलं नाही ते तिने अजिबात खाल्लं नाही. त्यानंतर तिने बघितलं टी व्ही आणि या टी व्हीतनं ती बऱ्यापैकी शिकली. तिचा स्क्रीन टाईम ओके आहे. कैलाश त्याच्या स्क्रीनिंगला गेला होता, तो आला आणि यारा खूप खुश झाली. तिला गॉगल खूप आवडतो, सो ती आता आल्या आल्या एकदम खुश आहे कैलाश आल्यामुळे आणि नाचते आहे. पण तिला टीथिंगचा सध्या खूप प्रॉब्लेम होत आहे. चार चार दात एकदाच येत आहेत, त्यामुळे ती मध्येच रडायला लागली. म्हणून आम्ही खाली गेलो आणि तिच्यासाठी मेडिकलमधनं एक औषध घेतलं, पेनकिलर घेतलं, ते घेतलं. आम्ही घरी आलो, जेवलो आणि तिच्यासोबत थोडंसं खाली खेळलो आणि अशा पद्धतीने दिवस संपला.